स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील महावितरणचे कार्यकारी अभियंता प्रशांत राठी यांना 30,000 रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडलं होतं. पण अजून प्रशांत राठी यांना अटक का केली नाही या अनुषंगानं सामाजिक कार्यकर्ते रविकिरण हुक्केरीकर यांनी राज्य सरकार, केंद्र सरकार, मुख्यमंत्री यांच्याकडे ऑनलाईन तक्रार केली आहे. इचलकरंजी शहरातील महावितरणचे कर्मचारी अधिकाऱ्यांना लाच घेत असताना लाचलुचपतच्या विभागानं रंगेहात पकडले. काही वर्षांपासून महावितरणचे अनेक अधिकारी कर्मचारी लाचलुचपतच्या जाळ्यात अडकले आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वी महावितरणचे कार्यकारी अभियंता प्रशांत राठी यांना त्यांच्याच केबिनमध्ये 30,000 रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आलं होतं. लाचलुचपतच्या जाळ्यात अडकल्यानंतर प्रशांत राठी यांची तब्येत खालावली. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत, पण त्यांना लाचलुचपत विभागानं अजून अटक केली नाही. या अनुषंगानं इचलकरंजी शहरातील सामाजिक कार्यकर्ते रविकिरण हुक्केरीकर यांनी ऑनलाईन केंद्र सरकार, राज्य सरकार, गृह मंत्रालयाकडे तक्रार केली आहे. एखाद्या मोठ्या अधिकाऱ्याला पोलीस का अटक करत नाहीत, सर्वसामान्य कर्मचारी सापडला की त्याला अटक होते, अशी ऑनलाईन तक्रार करण्यात आली आहे. त्यामुळे प्रशांत राठी यांना पोलीस कधी अटक करणार असा सवाल सध्या निर्माण झाला आहे.